रेट आहे सध्या दुधाचा काय रेट आहे सध्या?
यांच्याकडून म्हशी घेतो. हा, आता दुधाचं लय वाटलं झालंय.
किती वेळ आता जीव दुसरा सौदा चालू आहे का?
एवढं ऐका, तुम्ही हाताने म्हैस घाला तर बाकीचं काय नाही राव, 1500 करता राव. तो कारण भाऊ म्हैस आहे ना, 25ची म्हैस आहे ना, तो कारण भाऊ खोट्या हिशोब
नाही देऊ राहिलो आम्ही, खरंच नाही देऊ राहिलो.
हे फक्त तुमच्या आमच्या जीवाला माहिती, फक्त घडून आणायचं, मला काय त्याला नाही खायची.
तुमचे बरं आहे.
सोडा तो करून भाऊ, तुम्ही सोडा हात, सोडा हो दादा, तुम्ही हात सोडा हो, तुमचं मी काय खाणार नाही. हजाराला हजाराला माणसं लुटलं नाही तुम्हाला, हजाराला लुटलं नाही तुम्हाला,
फक्त त्या भावाचा, मोठ्या भावाचा मान राखायचा फक्त दादा.
तुम्ही सोडा हो.
बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीची म्हैस आहे. खाली बघू शकता चार ठिकाणी चार.
बरं 500 घ्या अजून जा.
झाला चेअरमन साहेब सौदा?
हा झाला.
केवढ्याला दिली?
1,25,000.
एकदम क्वालिटीची कवळी बरं का.
दुसऱ्या त्याची पारडी आहे,
हो कवळ बघू शकता मित्रांनो, तिचं बाशिंग बिशिंग कशी एकदम क्वालिटीची म्हैस.
प्युअर हरियाणाची पारडी ती. हे पा, हा बाई शिंगडी वगैरे.
चेअरमन आज 50 बाकीचे
तसं नका
नाही नाही, आज 8 दिवसाचे आता आता दिवस ते राहिले नाही.
तसं नाही, उन्हाळ्याचे दिवस लय म्हणजे लय.
हा, पट्ट्या रट्ट्याला ते बांधून येत तुम्हाला, मी आहे बांधून, ते काय दुसरे नाही.
त्यांचीच म्हैस आहे, आमची नाही, त्यांचीच आहे, लोकांची नाही म्हैस,
पट्ट्या रट्ट्याला ते बांधून ये. दूध दूध घोटभर कमी देईन, जास्त देईन ते आपला,
असं आहे, म्हैसच त्यांची आहे, माझी माणूस नका तुम्ही.
ते काय दुसरे नाही.
ये नाही घेतली म्हैस.
हा का? कुठालचे आहेत शेतकरी?
नाव सांगा.
निंबळकवरून आले का? केवढ्याला झाला सौदा?
1,25,000 दिली.
1,25,000ला दिली का? काय बोली दिली आपण त्याच्याबद्दल?
सडाची अंगाची.
सडाच्या अंगाच्या बोली दिली. किती दिवस टाइम आहे अजून?
8 दिवस बाकी आहे तिला.
8 दिवस बाकी आहे का?
दुसऱ्यांदा पारडी ती.
हो कवळी आहे.
हा पारडी.
एकदम नाथखोळा क्वालिटीची पार्टी बघू शकता मित्रांनो. चेअरमन साहेब डेअरी फार्मवरून विक्री झाली.
चेक करा. हा बाई, आता लगेच त्यांच्यासमोर चेक करायची.
सड फोडून घ्यायचे का?
नाही नाही, करा करा.
सडाच्या अंगाची बोली आहे, काय करायचं?
एवढा भरोसा आहे.
सडाच्या अंगाची बोली आहे.
रोखचोक झाला का?
हा रोखचोक झालाय का पैसे मोजू राहिले. हे बघा पैसे.
मित्रांनो, या म्हशीचा सौदा झालेला आहे. सौदा झाल्यानंतर आपण चर्मन साहेबाकडे आलो आणि शिल्लक म्हशी आहेत. चर्मन साहेब
बोला.
नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
शिल्लक आहे काय?
हाय ना.
हे हो शिल्लकचं माल आहे का आपलं?
हा, या चार.
मित्रांनो बघू शकता एकदम नॉट मोठ्या क्वालिटीच्या म्हशी आणि शिल्लक राहिलेल्या म्हशी आहेत. आता बाजारात आता आज विकतील का नाही आता भरोसा नाही, अजून अजून निम्मा बाजार राहिलाय.
नाही, आता निम्मा बाजार राहिला अजून.
हा, आणि बघू शकता एकदम नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी चर्मन साहेबाच्या दावणीला उपलब्ध आहेत. मित्रांनो एकदम गॅरंटेड म्हशी आहेत आणि म्हशीची तुम्ही क्वालिटी बघू शकता. शिंगावरून जात ओळखते आणि जातीची तुम्ही तिची बघू शकता. एकदम प्युअर, सगळ्याच म्हशी एकदम प्युअर आहेत.
आता 12:30 वाजले.
हा, साडे अजून बाजार राहिलाय.
हा हा, 4 वाजेपर्यंत बाजार चालतो.
हो, बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे.
आणि सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या पारड्या बरं का. अबे यांच्या शिंगड्या बघा. अबे ही व्यालेली, अबे ही बघा.
खाली झाली का?
हा,
खाली काय आहे?
खाली रेडा आहे.
रेड आहे का? मित्रांनो बघू शकता. किती वेळ त्याची?
ही पहिलं रुई ती.
पाहिलं रे का?
हो,
एकदम नाथखोळा क्वालिटीची म्हैस पाहिलं रू. काय सांगितले चर्मन साहेब?
तिथे सांगायला 1.25 लाख रुपये सांग.
1.25 लाख रुपये का? कमी जादा हो
होतं ना व्यवहारात कमी जादा करावंच लागतं.
करणार ना? फायनल फायनल केवढं द्या ना?
फायनल फायनल 1.15 पर्यंत.
तरी पण एक अंदाज द्या. 1.15ला.
हो,
मित्रांनो बघू शकता, जर अशा क्वालिटीची तुम्हाला म्हैस खरेदी करायची असतील तुम्ही तिची पगडी बघू शकता, एकदम नाथखोळा क्वालिटी आणि खाली बादशाह आहे. दुधाला किती चालन तरी पाहिलं रू?
दुधाला चालन ती 12 ते 14 लिटर.
12 लिटर तर आरामशीर चालायला पाहिजे.
12 लिटर तर 100%, कोणत्या परिस्थितीत 12 लिटर.
100%.
आणि माझ्याकडे जेवढा माल असतो ना, तेवढा ओरिजिनल आणि गॅरंटीचाच माल असतो. तुम्ही याच्या अगोदर पण बघितलं, आणि आपल्याकडे लांबून गिऱ्हाईक येतं.
हो.
100%.
हा, त्याच्यामुळं चला,
हां, आम्ही निघलो पाहिजे.
हे पण
हा, म्हणजे आम्ही 100%.
शेतकरी लांबून येतात आपल्याकडे,
हा,
हा का?
हक्काने येतात. हे दूध व्यवसाय करतात आणि त्यांना माहिती आहे चेअरमन साहेबाकडे गॅरंटीच्या म्हशी मिळतात, त्याच्यामुळे ते आपल्याकडे लांबून येतात. तुमचं नाव सांगा त्यांना दादा.
मिठ्ठू रंगनाथ पालवे, राहणार मेखरी,
कुठून आले? मेकरे.
मेकरी, नगर
मेखरी गाव,
हा हा.
तालुका, नगर
नगर तालुका, दूध व्यवसाय.
दूध व्यावसायिक आहे.
दूध व्यवसाय
आम्ही यांच्याकडून म्हशी घेतो.
काय रेट आहे हो सध्या दुधाचा?
हा, आता दुधाचं लय वाटलं झालं, जनावरांचे बाजार वाढले.
काय रेट आहे सध्या? हात विक्रीला, हात विक्रीला.
हा, 42 रुपये बाजार आहे आम्हाला डेअरीला
हा
डेअरीला
आणि हातिकरीला 50, 51, 52 आहे मग.
हा, हात विक्रीला परवडतं. किती म्हशी आहेत आपल्याकडे?
सध्या शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं सध्या दुधाचे रेट हे झाल्यामुळं तरी
हा
दुधाचे रेट फार कमी झाले.
नाही.
आणि दुधाचे प्लांट सगळे खाजगी असल्यामुळं त्याच्यावर शासनाचं कंट्रोल नाही
हा हा,
दुधाला भावच
बऱ्यापैकी आता.
कंट्रोल नाही, दुधाला बाजार नाही.
नाही राहिले ना.
दिली ती.
बघू शकता मित्रांनो, दुधाला शेतकरी नाराजच आहेत म्हणायचं नाही का?
लय नाराज आहे आम्ही, लय लय नाराज,
लई नाराज आहे, लई नाराज.
नाही तर
लय नाराज,
नाराज आहेत म्हणजे बघा.
ह्या दिवसात आहे ना
हो,
लय नाराज आहे.
लस्सी, आईस्क्रीम वाले याच्यामुळे दुधाला इतके दर राहतात फेब्रुवारी तरी दुधाचे मार्केट उचला नाही, त्याच्यामुळे तरी फरक झालाय म्हैस धंद्यावर.
आता फेब्रुवारी महिना संपत आला तरी दुधाचं मार्केट उचला ना. मग
अपेक्षित काय रेट आहे आपल्याला समजा तरी?
70 रुपये दुधाला, म्हशीच्या दुधाला 70 रुपये दर पाहिजे
हो, म्हशीच्या दुधाला पाहिजे ना.
70 रुपये भाव पाहिजे म्हशी दुधाला,
तरच शेतकऱ्याला परवडतं ते.
आता हे सगळं पाण्याचे रेट नाही म्हणायचं नाही का?
पाण्याच्या भावात.
बिसलरीची बाटली 20-25 रुपयाला हॉटेलमध्ये भेटते.
हा हा,
आणि गाईची तर याच्यापेक्षा विचित्र परिस्थिती झाली.
हो
गायला
गाईच्या दुधाला 35 ते 40 रुपये दर पाहिजे आणि म्हशीच्या दुधाला
25 रुपये देते.
24, 25.
70 रुपये दर पाहिजे,
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे परिस्थिती झालेली आहे बाजारात पण.
तर ते शेतकऱ्यांना परवडलं जातं. आज आपल्याला 4-5 महिन्याची जर तपासून म्हैस जरी घ्यायची म्हटलं तर 70-80 हजार रुपये शेतकऱ्याला घालावं लागते आणि मग ती म्हैस 6 महिने सांभाळायची आणि मग परत ती बाजारात आणायची.
बरोबर आहे.
80ला पण देत नाही चांगली भारी म्हैस घ्यायची तरी 90,000 सांगते.
ती विचित्र परिस्थिती झाली.
आपल्याकडे किती म्हशी आहेत बा?
म्हशी किती आहेत सांग?
माझ्याकडे वीस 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 म्हशी आहेत.
20 म्हशी आहेत का?
हा, आता त्यांनी माझ्याकडून 3 म्हशी नेल्या, 3 म्हशी घेतल्या ती.
3 नेलं. किती दूध आहे आपलं टोटल सगळं?
माझ्याकडं 150 पाऊन 200 लिटर दूध म्हशीचं आहे.
150 पाऊन 200 सगळ्या म्हशीचंच आहे का? मित्रांनो बघू शकता एकदम मोठे शेतकरी आहेत आणि त्यांची नाराजी व्यक्त केली त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून का दुधाचा दर वाढायला पाहिजे. आता सध्या पाण्याच्या रेटमध्ये दूध विकते. आणि अजून काय म्हणायचं तुम्हाला, नेमकं काय सांग?
पाण्याची बाटली 20 रुपयाला आहे.
हो, हॉटेलमध्ये गेलं तर 20 रुपये द्यावाच लागणार.
हा,
लई त्रास आहे आम्हाला.
शेतकऱ्यांना खूप खर्च आहे ना हो, त्याच्यामुळे त्यांना तरी आपण
आत्महत्या करा वाटत आहे, आत्महत्या करा वाटत.
आणि
माझ्याकडे आलं ना त्यांना मी व्यापारात कधीच जास्त रेट करत नाही.
इथं एवढ्या रेटनी माल घ्यावा लागतो का बरं?
आपण शेतकऱ्याची जाणीव धरतो.
1.25 लाखाच्या पुढंच म्हैस घ्यावं लागत. दुधाचा रेट असा आहे.
हो हो,
त्यांनी आता 3 म्हशी घेतल्यात. आता
जवळजवळ दूध धंदा मोडकळीचा झाला जमा आहे आता.
बोटपेठ झाला, बोटपेठ परवडतच नाही दूध धंदा.
सरकारने पण जराशी लक्ष द्यावं याच्याकडे हीच.
काय न्यायची ती म्हैस
पहाटे 4 वाजल्यापासून उठतो आम्ही, बायका पोरं लेकरं बाळं घेऊन सगळे. तुम्हाला खरं खरं सांगतो, सत्य सांगतो.
हो
आता हे मीडियममध्ये म्हणून नाही सांगत, पण खरे सांगतो.
नाही बरोबर.
हा, आमचं जीवन सगळं वाळून चाललंय.
त्यांची तळमळ ते व्यक्त करू राहिले तुमच्या याच्या माध्यमातून.
हा, तुम्हाला सांगतो. आणि आमच्या 2-2 लाख 3-3 लाख रुपये कर्ज बी तुम्हाला सांगतो.
डेअरीवाल्याकडून 50-50 लाख लाख रुपये उचल घ्यावा लागायचे, मग ते
हा,
बरोबर आहे ना.
बाजारात येतात बिचारे.
मग ते धंदा करायचा, धंद्यात अशी चव होती.
आणि सकाळ धरून जेवलेलं नाही अजून बी.
पाण्याच्या भावात दूध घालायचं आणि पाण्याच्या भावात दूध घालायचं.
हा,
मित्रांनो खूप बिकट परिस्थिती आहे सध्या शेतकऱ्यावर. आणि तसं जर पाहिलं तर आणि जनावरांच्या बाजार.
नाही नाही, केवळ हे सरकारने केलंय, सरकारचा दोष आहे सगळा 100%. मी अडाणी माणूस एकदम सत्य सांगतो
मोदी
काय करतो
तुम्हाला.
सरकार
हा,
तुम्ही?
अच्छा दिन वाल्यानी.
मित्रांनो बघू शकतो शेतकरी एकदम संतप्त झाले आहे दुधाच्या रेटच्या बाबतीत. बाजारात सगळीकडेच अशी परिस्थिती आहे आणि बाजाराचे रेट लवकरात लवकर दुधाचे रेट वाढावेत. आणि दुधाचे रेट जास्त असले तर जनावराला रेट द्यायला काय अडचण नाही.
100%. अहो आम्ही
हा, जनावराला रेट द्यायला काय वाटत नाही.
हा, सध्या पाण्याच्या भावात दूध आहे आणि जनावरांचा रेट पण भरपूर झालेला आहे.
आणि शेतकऱ्याकडे पैसा आला ना तो पैसा बाजारपेठेत खेळत राहतो. आज त्यांच्याकडे आज दुधाला जर 70 रुपये भाव असले तो शेतकरी म्हशीच्या किमतीचा विचार करत नाही, खुराकाचा विचार करत नाही.
हो
तो म्हणजे ते शेतकऱ्याकडे जो पैसा आला का तो लगे बाजारात चलनात फिरल्या जातो.
हो बरोबर आहे ना, बाजारात येतो शेतकऱ्याकडे.
हा, तो पानटपरीपासून तर तो खाऊ पर्यंत सगळ्या गोष्टी तो आयगाय करत नाही. तुम्ही पहा, शेतकऱ्याकडे पैसा आला तर तो कापड दुकानात गर्दी होती, तुमच्या पानटपरीवर गर्दी होती, तुमच्या किराणा दुकानावर गर्दी होती. सगळ्या शेतकऱ्याचा पैसा आला तो चौकडे फिरल्या जातो तो.
शेतकऱ्याकडे जर
शेतकऱ्याच्या जीवावर चालू आहे सगळं हांडेले.
असं आहे.
हो, शेतकऱ्याकडे जर पैसा असेल तर सगळीकडे गर्दी आहे.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांची तळमळ त्यांनी जी व्यथा मांडली ती योग्य आहे.
आपण या पावसाळ्यात पाहिलंच, पिकाचं प्रमाण कमी होतं तर प्रत्येक ठिकाणी नाही का
पाणी मारतो.
हा, पाणी मारायचं ना, पाणी मारू.
गर्दीचा प्रभाव आता कमी झाला. आणि दुकानदारही म्हणत होते की पाऊस नाही त्याच्यामुळे गर्दी नाही, म्हणजे शेतकऱ्याच्या जीवावर सगळं चालू आहे.
मी पहिलं रोगार आहे पहिलं रुई बघ.